नमस्कार मंडळी, जय गोमाता. आज व्हिडिओ करण्यासंदर्भात कमेंट्स होते आपल्याकडे. कमेंट्सच्या संदर्भातच आपण व्हिडिओ करायला लागलोय. आणि महत्वाचं काय आहे की एका दादानी अशी कमेंट केल्या की व्हायटम एच म्हणजे हे औषध जे आपण सांगितलेलं सर्वसाधारण, ते थांबा, व्हायटम एच म्हणून ते औषध तुम्ही भरड्यातनं घालू शकताय का? भरड्यातनं घालायची तुम्हाला गरजच काही नाही, म्हणजे त्याचा काय विषय येणार नाही भरड्याचा. तर मी असं करतोय बघा काय, म्हणजे ह्याच्यात सोपी पद्धत मी तुम्हाला सांगतो. दोन सेकंदाचं काम आहे. असं इंजेक्शन तुम्ही भरून घ्यायचं. सिरीज तुम्हाला कुठेही मिळतात मेडिकलमध्ये. सुई त्याची काढायची आणि हे भरून घ्यायचं. असं दहा मिली औषध असतं. हा बघा, त्याचा काही विषय नाही, दोन सेकंदात काम होते. ही झाली पहिली कमेंट्स की सर्वसाधारण व्हायटम एच कुठल्या प्रकारे द्यायचं, तर व्हायटम एच आपण असं देऊ शकतोय. ह्यासनी लागल्यात भुका आणि हे थांबणार नाही त्यासनी खायला घातल्याशिवाय. मी जरा खायला पहिले त्यांना देतो आणि मग चालू करतो आणखी परत व्हिडिओ. कंटिन्यू व्हिडिओ राहू दे चालू असतात आपला. खाताना कसं काम असते बघा, हे असं खायला लागलेत की भुका लागलेत की हे कोणाची नव्हत म्हणायचे. चल बरं इकडे. आता आपण चाऱ्यात बघा वाड आणि मक्का मिक्स केलाय आणि मिक्स करून दोन्ही घालतोय. मिक्स काय होती की पहिला रू गाईला सात महिने गा महिना लागला आहे, काळजी काय घेतली पाहिजे? आता सर्वसाधारण तुम्हाला सांगतो काळजी काय घेणार तुम्ही, एक तर तिचा व्यायाम घेतला पाहिजे महत्वाचा. दुसरी गोष्ट अं, स्वच्छता गोठ्यात ठेवली पाहिजे. तिसरी गोष्ट तिला भरड्याचं चांगलं म्हणजे थोडक्यात काय की आपण जो भरडा घालतोय तो योग्य चांगला दिला पाहिजे. आता काय काही जणांची अशी परिस्थिती असते की काय काही जण असं म्हणतात की जास्त भरडा घातला किंवा जास्त खायला घातले की वासरू जास्त पोसावते, असा काय प्रकार नसतोय. माझ्या बघण्यात तर काय माझ्या गाईला तर काय झालेलं नाही. त्यामुळे योग्य प्रकार काय की तुम्ही व्यायाम घेणे, तिचा फिटनेस चांगला ठेवणे, तिला पाणी वेळच्या वेळ देणे, आहार तिचा चांगला मेंटेन व्यवस्थित ठेवणे, खाद्य देताना चांगल्या पद्धतीचं खाद्य तुम्ही वापरू शकताय. हाच तिला महत्वाचं काय की तिचा व्यायाम तुम्ही तिला फिरवली पाहिजे. आता मी सर्वसाधारण एक किलोमीटर माझा म्हणजे रोजचा तिचा व्यायाम आहे. ती जनावर कशी आहेत की फिरल्याशिवाय म्हणजे फ्रेश राहत नाहीत महत्वाचं म्हणजे.
त्यामुळं फिरवायलाच पाहिजे तिला. म्हणजे सातव्या महिन्यात घ्यायची काळजी काय आणि पहिल्या महिन्यापासून घ्यायची काळजी काय की त्यांना व्यायाम झाला पाहिजे त्यांचा. कसं असतं, एका ठिकाणी बांधून झाले की मग नक्की वाढत्या, परत जनावराचं म्हणजे सगळं बिघडते, सगळ्या पौष्टिक त्यांचं बिघडलेलं असते. त्यामुळे तिला व्यायाम हा पाहिजेच आणि फिरवणं पाहिजे. तुम्ही फिरवलं की बऱ्यापैकी चांगलं होते. आणि दुसरी गोष्ट काय की इम्युनिटी पॉवर चांगली वाढवायची, चांगला आहार ठेवायचा, थोडी वाळकी वैरण ठेवायची, कडबा घाला. तुम्ही आहारमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने जर घातला तर हे माझं कसं असते, हा संपल्यानंतर मी संध्याकाळी परत एक कडब्याची वाळली एक बारकं घमेल टाकतोय की तिने तेवढं खात्यात ते. म्हणजे का की बाबा तेवढं वाळलं खाल्ल्यामुळे अंगाला देखील चांगलं लागतं आणि पाणी चांगलं पितात. आता दुसरं बकेट आपण टाकणार आहे. आता तुमची हे झालं की मी दुसरं बकेट लगेच टाकणार त्यांना. आता ह्या काय करायला नाचायला लागल्या जास्त म्हणून मी शेवटी आता टाकलं. ती दुसरी कमेंट झाली. तिसरी कमेंट अशी आहे की पहिला गाई एका आपले संजय कुदळे राहा पुणे यांची पहिलं कालवड तिने घेतली. त्यांच्याकडे सगळ्या गिरगाई आहे, पण त्यांनी एक कालवड घेतल्या. ती सहा महिन्याची गाभण आहे. त्यांना मार्गदर्शन काय पाहिजे नेमकं आता तुम्हाला कसं आहे सांगतो, तुम्ही मला काय फोन करा, माझा नंबर देखील मी या स्क्रीनवर देतोय. तुम्हाला नेमकं कुठल्या पद्धतीने काय विचारायचं आहे, मार्गदर्शन करा, म्हणजे नेमकं तुम्हाला काय पाहिजे मला सांगा, मी तुम्हाला मोबाईलवरती देतो सगळं सांगायचं काय, तुम्हाला काय अडचण असली तर काय सांगतो. आता कालच मला एका दादांचा फोन आलेला, मगदुम म्हणून होते ते, सर्वसाधारण विट्याला राहिला आहेत आणि साताऱ्याची कालवड तिने दोन लाख एक्कावन्न हजार रुपयाला ब्लॅक जेड सात महिन्याची कालवड घेतल्या. मग त्यांनी देखील म्हटले की काय काय करावं लागणार मला सांगा. मग आता त्यांना मी सुरुवातीला सांगितले की डिवॉर्मिंग भरायला पाहिजे. डिवॉर्मिंग व्हायला पाहिजे म्हणजे काय की तिला जंताचं औषध द्यायला पाहिजे. जंताचं औषध दिल्यानंतर बऱ्यापैकी ती क्लिअर होत जाणार. नंतर तुम्ही खाद्य चांगलं तिला घाला, नंतर हळूहळू तिचं बाकीचं सगळं डेव्हलप होत जाते. आता तिला ब्रुटॉन पहिले चालू केले आपण. ब्रुटॉन म्हणजे जे लिव्हर संदर्भात लिव्हर चांगलं ठेवायसाठी, अन्न पचन होण्यासाठी एक टॉनिक आहे ब्रुटॉन म्हणून, ते त्यांना आपण दिले, ती ते चालू केले त्यांनी. असा पद्धत. दुसरी गोष्ट, तुम्ही तिला एक महिना सहा महिन्याला चांगली धुवून घ्या स्वच्छ, गोट्यात स्वच्छता ठेवा. काळजी म्हणजे काही बाकीचे वेगळं असं काही करावं लागत नाही. तरी पण तुम्हाला कुठलं मार्गदर्शन जर पाहिजे असेल तर तुम्ही मला नक्की फोन करा. स्क्रीनवर माझा नंबर आहे, तुम्ही कधीही मला फोन करू शकता, काय अडचण नाही. चौथी कमेंट अशी होती की त्यांनी मी पहिलीच कालवड घेतली आणि तीन महिन्याची म्हणजे गाभण आहे ती, पण त्यांना कन्फर्म करायचं आहे. तर आता ते कसं आहे, प्रेग्नन्सी संदर्भात युरिन टेस्टवर देखील आता ते म्हणजे पट्ट्या ह्या आल्यात, नवीन आल्यात, पण मी ते काय सध्या वापरल्या नाही, म्हणजे मी स्वतः वापरलं नसल्यामुळे मी तुम्हाला सांगणं ते चुकी दिसते. पण सगळ्यात सोपा मार्ग काय आहे की तुम्ही जर तुम्हाला शंका जर वाटत असेल तर तुम्ही ते म्हणजे चेक करून घेतलेलं बरं. सर्वसाधारण तुम्हाला सांगतो, गाभ राहिली नंतर ती काय करते की शांतपणा तिचा वाढलेला असतो. दुसरी गोष्ट, ती अंगा उड्या मारायची कमी येते.
ज्या आता पाड्या हिटवर असतात किंवा आता ही आमची राधा, राधा आमची जराशी मला मध्ये कमेंट्स देखील होते की राधा अशी काय करते डायरेक्ट अंगावर कंप्लीट. राधा माझी चार म्हणजे दोन पाय माझ्या हातात देऊन अशी उभा राहायची. त्या बाजूला मी एक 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 दोन व्हिडिओ केल्यात असे तिचे, तर मला तसे कमेंट्स होत होते की तुमचं असं कसं काय, असं कसं काय. तर ती काय सिस्टम की ह्या जनावरांना ती म्हणजे हेच आहे की हे जनावर अंगावर उड्या मारतेच, तर ते जर बंद झालं असेल तर तरी बी शक्यता तिची धरता येते. पण मी तुम्हाला सांगतो, कन्फर्म जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही चेक हे करून घेतलंच पाहिजे. तर हा झाला चौथा भाग. पाचवा भाग म्हणजे इन्स्टाला देखील आपल्या इन्स्टाच्या चॅनलला मी मध्ये देखील थोड्याशा गायींचे फोटो, वासरांचे फोटो टाकल्यात. आणखी एक दोन तीन फोटो उद्या परवा दिवशी मी अपलोड चॅनलला करतोय. इन्स्टाला देखील आपले फॉलोअर्स वाढलेले आहेत, इन्स्टाला देखील चांगला प्रतिसाद येतोय. जे युट्यूबचे आपले सबस्क्रायबर आहेत त्यांना मी अनेक सांगतो की आपण इन्स्टाला देखील आहे, इन्स्टाला देखील तुम्ही आपला चॅनल बघू शकताय, फॉलो करू शकताय. त्याची लिंक मी तुम्हाला बायोमध्ये ह्या स्क्रीनवर देतोय, ती देखील आपण फॉलो करा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वसाधारण असं होत होतं की आपला जरा म्हणजे मोठा व्हिडिओ थोडासा ह्या वेळा आता कमी जात होता, पण ह्या दोन चार एक दोन ह्या आठवड्यात दीड आठवड्यात म्हणजे सबस्क्राईबची संख्या बी वाढायला लागली आणि व्हिडिओ बघणाऱ्यांची बी संख्या वाढायला लागली. कसं व्हायला लागलंय की अं, असं बी म्हणजे एक बघणारा वर्ग आहे की एक दोन मिनिट एक मिनिटच्या आतच ते बंद करतात, पण जे खरोखर ज्यांना प्रॉपर ते बघायचं आहे ती लोक देखील बघतात. हे मला अभिमानाने सांगायचं आहे की ज्यांना खरोखर प्रॉपर त्याची माहिती पाहिजे किंवा ज्यांना मी तुम्हाला उदाहरण सांगतो की आपले अं, श्रीनगरमधले जवान ते कंटिन्यू व्हिडिओ बघतात आणि मला त्यांचा एक दिवस अडाने किंवा दोन दिवसांना फोन येतो, सर तुम्ही व्हिडिओ टाकलेला नाही, मला टाका की. म्हणजे अशी अशी देखील लोक आपल्याकडे आहेत की ते आपला व्हिडिओ कंटिन्यू बघतात आणि त्यांना मार्गदर्शन बी मिळते त्या बाबतीत. तुम्हाला काय अडचण असेल तर मला तुम्ही कंटिन्यू सांगा, मी कधीही तुम्ही मला फोन करा किंवा कमेंट्स करा. महत्वाच्या म्हणजे ते बाकीचे जे सबस्क्रायबर आहेत आपले, म्हणजे जे कंटिन्यू व्हिडिओ बघतात त्यांचे मला कमेंट्स येतात की दादा खूप छान व्हिडिओ झाला, दादा तुम्ही मार्गदर्शन चांगलं करता. ते देखील मी कमेंट्स तुम्हाला त्या स्क्रीनवर दाखवतोय. तर या ठिकाणी थांबतो. नमस्कार, जय गोमाता. नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा विसरू नका. महत्वाच्या कमेंट्स आहेत आपल्याला, कमेंट्स नक्की दादा करा सगळ्या. दादा म्हणण्यापेक्षा त्यात आम- आमच्या बहिणी देखील आहेत बघणाऱ्या, त्यांनी देखील आपल्याला कमेंट्स कराव्यात, त्यांचं देखील आम्ही मार्गदर्शन घेतो. मग आम्हाला काय अडचण असेल तर सांगू देत किंवा त्यांना काय अडचण असेल तर आम्ही सांगतो. ठीक आहे, नमस्कार, जय गोमाता.